जे काही होईल खूप इंटेन्स हो. जर तुम्ही खूप हॅपी फेजमधून जाताय तर तुम तुम्ही खूप इंटेन्सली जाल आणि तसंच आयुष्य असलं पाहिजे. You should feel everything very intensely. जर तुम्ही सरफेस इमोशन्सवरतीच जगायला लागला, you will not understand the depths of life.
तर हा आहे प्रोजेक्ट, हिचं बाळ हे की जे आता डिलिव्हर झालंय कालच.
Yes, six years of delivery
<laughs> तर ना कशामधून तिने पीएच डी केली आहे ही तीच सांगेल, कारण मी डिटेलमध्ये नाही सांगू शकणार आहे हे.
of labour.
तर हे बघा, असा हा प्रोजेक्ट आहे जो तिने काल सबमिट केलेला आहे आणि आता डॉक्टर गौरी आपल्याला सांगणार आहेत.
Yes, तर माझा रिसर्च होता हा ऑन इमोशन्स. तर आपले इमोशन्स जसे की अँझायटी हे एक इमोशन आहे आणि फिअर म्हणजे भीती वाटणे हे पण एक इमोशन आहे. तर मी अशा ब्रेन एरियाजवरती काम केलं ज्यामध्ये अँझायटी आणि फिअर हे डेव्हलप कसे होतात, ह्या ह्या इमोशन्सचं रेग्युलेशन कसं होतं हे मी पाहिलं. आणि not just that, म्हणजे आम्ही दुसरे ब्रेन एरियाज पण बघितले ज्यामध्ये आपण काही शिकतो की मला आज मी एक पोयम वाचली, ही मला लक्षात राहिली, तर ह्याच्या मागचं मेकॅनिझम काय आहे, म्हणजे आपल्या ब्रेनला कसं कळतं की ही गोष्ट आपल्याला लक्षात ठेवायची, नाहीतर असे पाथवेज आणि मॉलिक्युलर चेंजेस काय आहेत, तर ते हे सगळं आम्ही पाहिलं. खरं आपला स्पेशल एम्फसिस होता की ह्यामध्ये आपले जे गट बॅक्टेरिया असतात, नाही आपण जे म्हणतो की दही खायला पाहिजे, नाहीतर दह्यामध्ये प्रोबायोटिक्स असतात, नाहीतर याकूट पिलं पाहिजे, नाहीतर आपण म्हणतो की पोट थोडंसं गडबड वाटतंय तर आपण प्रोबायोटिक्स प्यावेत. तर प्रोबायोटिक्सचा काय अफेक्ट होतो ह्या गोष्टींवरती, ह्या इमोशन्सवरती आणि ह्या पाथवेजवरती, हे मी स्टडी केला फॉर ऑलमोस्ट सहा वर्षाचा स्टडी होता आणि त्यातून ही थिसीस निघाली आणि त्यातून माझी डिग्री पण निघाली. तो yeah, that was the research of my P H D.
And काय सब्जेक्ट काय?
माझा सब्जेक्ट होता, it was actually neurobiology, P H D in neurobiology. खरं माझ्या आमचा स्पेशल एम्फसिस जो होता तो होता ऑन ब्रेन बिहेवियर अँड आता एपिजेनेटिक्स एक असा एक शब्द आहे, खरं I don't know समजेल की नाही, खरं तुमचे जेनेटिक एक्सप्रेशन कसे चेंज होऊ शकतात त्याला आपण म्हणतो एपिजेनेटिक्स.
गट हेल्थ असं काहीतरी. हां,
मग माझा सगळा स्टडी एपिजेनेटिक्स आणि ब्रेन बिहेवियरचा होता. तर yes, that was it.
तुमच्याकडूनही मी हिचं अभिनंदन करतेय.
Good, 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 good.
<laughs> Thank you, thank you.
Congratulation once again doctor Gauri. आणि नक्कीच मला माहिती आहे की इतक्या साऱ्या आज कॉमेंट येणार आहेत की ज्या फक्त डॉक्टर गौरीसाठी असणार आहेत. तर
येस, हा खूप इम्पॉर्टंट विषय आहे. म्हणजे आपल्याला हे समजलं, कॉमन व्यक्तींना हे समजलं पाहिजे की का आपल्याला आपली गट हेल्थ इम्पॉर्टंट ठेवली पाहिजे. आपण आजकाल ते गट गट बग, गुड बग असं काहीतरी बघतो ॲड्स की मेटाबॉलिझमसाठी, लीन व्हायलासाठी आपली गट चांगली आहे. हे सगळं सर्व सोडून मेंटल हेल्थसाठी पण आपली गट खूप चांगली असायला पाहिजे, नाही का? आपल्याला कधी अँझायटी होते की एक्झाम आहे, मला अँक्शियस वाटतंय, सारखी पॉटी येते मला, कारण गट गट ब्रेन आणि गटचा हा आयुर्वेद पण खूप वर्ष म्हणजे मिलिनियाज झाले सांगतं की डायरेक्टली जो गट आहे तो सेकंड ब्रेन आहे आपल्या बॉडीमधला.
हो हो हम्म हम्म
मग गट हे खूप सेन्सिटिव्ह आहे, not just food आणि एन्व्हायरमेंट रिलेटेड. पाणी बदल, आपण म्हणतो गावी गेलं पाणी बदललं, जेवण बदललं की पोट बिघडलं, तर ते ते होतं.
हम्म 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 टॉयलेट बदललं तरी
हा, ते तर ते का होतं? तर गटमध्ये असे काय ऑर्गॅनिझम्स आहेत ते इतके सेन्सिटिव्ह आहेत ह्या गोष्टींसाठी, हे आपल्याला कॉमन लोकांना कळायला पाहिजे. आणि सर्वात जास्त ही गोष्ट कळाली पाहिजे की गट बॅक्टेरिया हे किती महत्त्वपूर्ण आहेत मेंटल हेल्थसाठी आणि मेंटल हेल्थ चांगली राहावं ह्यासाठी. मग हे खूप मोठी रिसर्च फील्ड आहे, त्यातलं आम्ही एक छोटंसं काहीतरी केलंय असं मी सांगू शकते.
काहीतरी नाही, खूप काही केलंय.
<laughs> तर हे लोकांना माहिती पाहिजे थोडंसं for general knowledge.
Thank you आमच्या चॅनलवरती तुम्ही आम्हाला guest appearance दिल्याबद्दल.
Yes, yes, my debut on your channel.
Yes, thank you.
And just another one question.
हां.
Nowadays, no, there are so much stressful lives in hum- human beings.
Yes, yes.
So tell me, tell us our uh, subscribers how to deal with this stressful life, stressful life nowadays.
How to deal with stress. For me, uh, uh, I can address this question not through my P H D work, but through my personal life experience that I got from yoga and meditation.
Yes, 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 yes.
So I can talk a little bit about that if it is okay with
हां, yeah yeah okay,
Okay, yes, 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 yes.
you guys.
absolutely.
हां, so managing stress is, stress म्हणजे काय असतं, जसं माझे गुरु is Sadhguru, he says what is stress? You are not accepting the reality, that is stress.
Exactly.
Yes, exactly.
हो, आपण जेव्हा ऍक्सेप्ट नाही करत ते आपल्याला नको असतं ते.
When you are resisting something, that is stressful. When you are accepting, it's okay.
हां, किती छान definition सांगितली.
<laughs> Yes, so something that is not going according to you in life is making you stressed out. तर ह्यासाठी आपण एक you everybody, I mean not just I am saying की जे स्ट्रेस्ड आहेत तेच लोक, एव्हरीबडी जे नाही पण स्ट्रेस्ड आहेत ती लोक, just understand the basic nature of life, what the life is inside of us and what it is ऐक म्हणजे असं खूप फिलॉसॉफिकल वाटेल थोडंसं ऐकताना. खरं एक जनरल नेचर की what is life and what is breath and what is the connection between life and breath, ही खूप सिम्पल गोष्ट आहे. म्हणजे आता मी बोलती, बहुतेक कळणार नाही त्या लोकांना. लोकांना असं वाटेल, अरे Meditation म्हणजे डोळे बंद करून नो थॉट्स, मग असं कसं होईल? नो थॉट्स तर येत नाहीत आम्हाला, खूप थॉट्स येतात, Meditation खूप थॉट्स येतात.
खूप येतात, खूप येतात.
खरं it's very misconception. आणि मी म्हणेल की ex not accepting the reality हे केव्हा होतं, जेव्हा आपल्याला, I cannot से की आपण डिल्युजनमध्ये असतो, खरं एक आपल्याला सेट ऑफ लिस्ट आहे की हे मला पाहिजे, इतकं इतकं ह्या सिक्वेन्समध्येच झालं पाहिजे, त्यातला सिक्वेन्स जरी गडबड झाला तरी you know mind goes into stress. So there is a something that I did, I am not promoting this, but something I did is called as inner engineering. It is basically you are aligning your inner um, energies uh, towards the realities of life, नाहीतर what life is about. मग त्यामध्ये इनर इंजिनिअरिंगमध्ये असं आम्ही शिकलो, to manage stress there are many aspects. So त्यातल्या त्यात एक आस्पेक्ट असं सांगते की there is very simple meditation on a app called Miracle of Mind, seven minutes meditation. It teaches you that you are not the body and you are not your mind. So what is needed for stress, for you to not be stressed, is a little distance from your body and your mind. You are not the body, you are not the mind. You have to just distance yourself a little bit from these aspects, and then there will be no stress in life. Is act is what my experience is and what my guru has taught. And uh, these tools are available for everyone. तुम्हाला असं गरजेचं नाही की इनर इंजिनिअरिंग करावंच आणि सद्गुरूला फॉलोच करावं आणि मी जे म्हणते ते एक्सेप्ट करावं. And my colleague was into meditation and stuff, and I was like की इतकीच मी सायन्स केलंय आजपर्यंत, तर मी का, being a good scientist is is to for you to be open to every possibility that is out there. So you don't accept anything, you don't reject anything. तुम्ही कुठल्याही गोष्टीला फॉलो नाही तर अनफॉलो करू नका. तर मी म्हणलं ठीक आहे, आपण एक try, like let's experience once. So मी असं म्हणेल सगळ्यांना, आणि मे बी मी मा जे माझ्याशी छोटे आहेत नाही तर मोठे आहेत, you enrich your life with experiences. एकदा एक्सपिरियन्स करून बघा काय होईल. नाही आवडणार आपल्याला, त्या बाबाचा आवाज नाही आवडणार, नाहीतर आपल्याला Meditation ही गोष्टच नाही आवडणार, नाहीतर आपल्याला बहुतेक खूपच जास्त आवडेल. जसं for me, I was not into all this spirituality or anything like that. खरं मी ट्राय केलं, I was like जाऊ दे, मी माझ्या इंटेलेक्च्युअल कॅपेबिलिटी जितकी वापरू शकते माझ्या लाईफमध्ये at the age of twenty by the age of twenty six twenty seven I had done that. And after twenty seven I was blank. I was like, I have used all my brain capacity, all my emotions at my peak. I have seen every peak in life by that time, lowest and highest. And I was like, नाही, आता ह्याच्या बियॉन्ड काहीतरी आहे, ते मला माहिती नाही काय आहे, and maybe I should try different things. And then I tried meditation and that happened. <laughs>
Wow यार, मलाही आता ट्राय करायचंय.
Okay, thank you.
Seriously.
Yes, every like try once.
नाही, मी मी Follow करते सद्गुरूंना, खरंच करते. मी त्यांचे विचार ऐकत असते. मी त्यां मला कधी लो फील झालं ना, मी त्यांचा व्हिडिओ प्ले करते. त्यांचे विचार, जस्ट मी कामात असते, व्हिडिओ चालू असतो आणि मी फक्त त्यांचा आवाज ऐकत असते, ते काय सांगतायत. मी खूप सारे त्यांचे व्हिडिओज पाहिले, त्यांच्या वाईफबद्दल जाणून घेतले, त्यांच्या मुलगीबद्दल जाणून घेतलंय. बट मी तुझ्यासारखं उतरले नाही अजून यामध्ये की
It's okay. मी पण अशी काय म्हणजे ह्यात I have been meditating since three years now. I am not so people say that advanced meditators असतात आणि बिगिनर्स असतात, असं काही नसतं. Meditation every time is a fresh experience is what he says. So every time you close your eyes, it should be a new experience or a fresh experience. So असं काही नाही की I am somewhere and you are not there. Everybody is still trying. तर do try once.
आणि मला काय म्हणायचंय, तुला या सगळ्या या सहा वर्षाच्या, पाच वर्षाचा जे काही हा पिरियड होता पीएचडीचा, त्यामध्ये मग तुला याची खूप हेल्प झाली असेल ना, या स्पिरिच्युअलिटीची, या थॉट्स प्रोसेसची, या मेडिटेशनची?
Yes. Yes, I was when I started uh, this uh, doing the spirit, I was into spirituality. I was in my third, uh, fourth year of P- third year of P H D, end of third year, beginning of fourth year, and a lot of perspective changed. म्हणजे जो एन्ड्युरन्स मला आधी वाटत होता की अ, मी स्ट्रेस्ड नाही आहे, एवढं काम तर असतंच पी एच डीमध्ये, general acceptance of everything in life, and something is not working out, then I used to say that maybe I am not working towards it or something, or maybe, and that's how stress got stored in the body. So आता मी थोडंसं स्पिरिच्युअलिटीवरून शिफ्ट होऊन माझ्या रिसर्चकडे येते की ब्रेन मतलब the mind and body store stress very differently. For you what feels like अच्छा, मला मला नाही, माझ्यासाठी हे नॉर्मल आहे ब्लॉगिंग करणं, नाहीतर to do video shooting or to go places.
हम्म, हम्म, हम्म,
But sometimes body will react. Body will say, no, this is not done.
हम्म, हम्म.
I am tired. And body will give it signal later. And uh, that's how uh, body stores stress. Dif- In my experience, it had stored multiple years of stress and it all came out after four years of P H D. So I understood that body, uh, there is a very good book if people want to read, Body, The Body Keeps Score.
हो.
It is a book on trauma and how trauma is stored in the body. तर From this I learn that असं आहे की meditation actually helps to manage day to day stress and the traumas or whatever stress that are in the body, but ते तुमच्या बॉडीला प्रिपेअर करतं to handle a lot of unnecessary things that you consciously don't know you are storing into yourself. म्हणजे आज मला बारा तास आहे ऑफिस तर आहे, मी रोजच करते, तर बॉडीसाठी ते हळूहळू गिवअप होत जातं. मग त्यासाठी how to prepare the body to handle this much stress, whether it is a physical or mental stress, whatever it is. तर ह्यामध्ये मला खूप हेल्प झाली मेडिटेशनची आणि ह्या पाथची. But spirituality is not a path where you everything will be ah peaceful वाटतंय, स्ट्रेस फ्री वाटतंय. Actually, to be very honest, coming into spirituality was even more tough than what I was going through. So because I don't know if people will understand something about karma. So there are there is something called karmic dissolution that happens. So that is very intense. तर मी हे नाही म्हणणार की तुमच्यासोबत काय चांगलं होईल, नाहीतर लाईट वाटेल, नाहीतर हे होईल. जे काही होईल खूप इंटेन्स होईल. म्हणजे जर तुम्ही एक बॅड फेजमधून जाताय, खूप इंटेन्सली जाल, आणि जर तुम्ही खूप हॅपी फेजमधून जाताय तर तुम तुम्ही खूप इंटेन्सली जाल. आणि तसंच आयुष्य असलं पाहिजे. You should feel everything very intensely. जर तुम्ही सरफेस इमोशन्सवरतीच जगायला लागला, you will not understand the depths of life. So spirituality gives you that. So it gives give me that.
wow! हा विचार खूपच खूपच भारी आहे हा विचार.
<laughs>
म्हणजे कुठलेही क्षण एन्जॉय करायचे ते एकदम मनापासून एन्जॉय करायचे का?
Yes yes तसं होतं.
अनुभवायचे ते.
That's what happens into when you go into spirituality.
हां. आणि ॲक्चुअली त्रास होत असतो. मग त्यावेळेला असं नाही समजायचं स्वतःला की नाही होते, नाही होते. आपण असं फक्त समजवत असतो, बट होत असतो तो आतमध्ये.
येस, होत असतो. आणि त्यासाठी मग खूप टूल्स आहेत to manage that and to go through these things. And the sooner you go through, तर म्हणजे सद्गुरू आणि असे इन जनरल हे एक काय म्हणू शकतो, एक बिलीफ आहे की short time of intense pain is good than long times of small small pain.
वाह!
Good.
सही, सही, सही.
So
मी म्हटलं होतं ना तुम्हाला की आमच्या घरातलं सगळ्यात हुशार बाळ आहे हे आणि आपण त्यालाच भेटायला निघालोय.
so that is how we are living life right now.
आणि तुम्ही नक्की सांगणार आहात कॉमेंट करून की कशी वाटली तुम्हाला आमची डॉक्टर गौरी, हिचे विचार आणि तुमचं काय मत आहे याच्यावरती मला नक्की कॉमेंट करून सांगा. चला, बाय.
Bye bye.